आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे महाशिवरात्र. उद्या बुधवार आहे, तारीख आहे 26 फेब्रुवारी 2025. तर महाशिवरात्रीला सोप्या पद्धतीने शिवपूजन कसं करायचं तर याची मी माहिती देणार आहे. बघा, आपल्याला शिवालयामध्ये हे पूजन करणं शक्य असेल तर तुम्ही ते शिवालयामध्ये पण करू शकता, पण बऱ्याच जणांना वेळेअभावी शिवालयामध्ये जाणं जमत नाही, तर त्यांनी घरच्या घरीच असं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. आता जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उद्या महाशिवरात्री दिवशी उपवास करू शकता आणि जरी तुम्ही उपवास केलेला नसेल तरी देखील आपल्याला शिवपूजन हे करायचं आहे. म्हणजे शिवपूजन करायला उपवासच करावा लागतो महाशिवरात्रीचा असं नाही. उपवास नाही केला, काहीही तुम्ही केलेलं नाही आहे तरी देखील तुम्ही असं शिवपूजन उद्या महाशिवरात्री दिवशी करायचे. पण महाशिवरात्री दिवशी शुभ वेळेला खूप महत्त्व असतं, तर कुठल्या शुभ वेळेमध्ये आपल्याला हे पूजन करायचं आहे ते पण मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अतिशय साधी सोपी पूजा मांडणी मी सांगितलेली आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. साहित्य काय लागतंय हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघूया की उद्या जी महाशिवरात्र आहे तर शिवपूजन करण्यासाठी कुठल्या वस्तू, कोणतं साहित्य आपल्याला आवश्यक आहे. तर या ठिकाणी बघा, धोत्र्याचे फळ, त्याचबरोबर पांढरी फुलं, बेलपान, साखर किंवा खडीसाखर, तांदूळ म्हणजे त्याला हळद कुंकू लावलेले नसावेत, कच्चे दूध, गंगाजल, त्याचबरोबर अत्तर, भस्म आणि चंदन या ठिकाणी घेतलेला आहे. अष्टगंध असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता. भस्म महत्त्वाचा आहे किंवा गंधगोळी तुम्ही घेतली तरी चालेल. तर आपल्याला स्वच्छ पाणी पण लागणार आहे. एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. आता देवघरामध्ये एखादा चौरंग पाट तुम्ही ठेवू शकता, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरायचं. महादेवाच्या पूजनामध्ये पांढऱ्या वस्त्राला महत्त्व आहे, तर पांढरं शुभ्र वस्त्र अंथरायचं. शिवलीलामृत ग्रंथ असेल तर त्या ग्रंथाचं पूजन अशा प्रकारे करून घ्यायचं किंवा शिवपरिवाराचा फोटो असेल तर तो इथे पूजनामध्ये मांडायचा आहे. पार्वती देवींना फक्त हळद कुंकू लावायचं आहे, बाकी गणपती, शंकर, कार्तिकेय यांना अष्टगंध तुम्ही लावू शकता, भस्म लावू शकता. आता पहिल्यांदा कुठलंही पूजन करताना दीपपूजन करायचं. अग्नीच्या साक्षीनेच आपलं हे जे पूजन आहे ते होत असतं, त्यामुळे आधी दीप प्रज्वलन करायचं. दिव्याला तांदळाचं आसन द्या, दिव्याला हळद कुंकू लावा. आता बघा, देवघरामध्ये जी आपली गणपतीची मूर्ती असते तर गणपतीचं पूजन आधी करायचं. स्वच्छ पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे समजा वेगळी पूजा मांडायला वेळ नाही आहे तर देवघरामध्येच तुम्ही काय करायचं आहे, आधी गणपतीचं पूजन करून घ्यायचं आणि जिथे तुम्ही रोज गणपतीची मूर्ती ठेवताय तिथेच असं हे पूजन करून घ्या गणपतीचं, किंवा वेगळी पूजा मांडली तर अशा प्रकारे तुम्ही पूजन करू शकता. तांदळाची रास करायची, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, वस्त्र घालायचं म्हणजे जे जानवं असतं ते घालायचं, धाग्याचं जानवं घातलं तरी चालेल. अष्टगंध, कुंकू हे गणपती बाप्पांना लावून घ्यायचं आणि त्याचबरोबर विड्याच्या पानावर थोडेसे अक्षता जे आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर खोबरं, सुपारी हे ठेवायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे किंवा तुम्ही साखर जरी तिथे ठेवली तरीही चालेल. तर आता गणपती बाप्पांचं पूजन करून घेतलंय आणि त्यानंतर शिवपिंड जे आहे तर ती घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवपिंड असते ती घ्यायची आहे. या शिवपिंडीवर आपल्याला स्वच्छ पाण्याने आणि दुधाने अभिषेक करून घ्यायचा. तर आधी दुधाने अभिषेक करून घेतला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे आणि जे कच्चं दूध असतं त्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. दूध जे आहे ते उकळून घ्यायचं नाही, थंड आणि कच्चं दूध आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे दुधाने अभिषेक करून घेतल्यानंतर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक हे अत्यंत महत्त्वाचे आहेत महाशिवरात्री दिवशी उद्या. त्यामुळे जलाभिषेक म्हणजेच पाण्याचा अभिषेक आणि दुधाचा अभिषेक न विसरता आपल्या घरातील शिवपिंडीवर करा. आता बघा अभिषेक झाल्यानंतर जी शिवपिंड आहे ती स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायची. त्याला भस्म आपल्याला लावायचा आहे. भस्म नसेल तर भस्म तुम्ही उद्या आणा किंवा आज आणला तरीही चालेल. भस्म लावायचा. चंदन असेल तर चंदन लावा, गंधगोळी असेल तर गंधगोळी उगळून लावा. त्यानंतर जे कुठलं अत्तर तुमचं देवांचं असेल ते तुम्ही थोडंसं लावायचं आहे शिवपिंडीला. आता बघा शिवपिंडीमध्ये संपूर्ण शिवपरिवार असतो, म्हणजेच काय, शंकर, कार्तिकेय, गणपती आणि पार्वती देवी यांचा वास असतो. त्यामुळे शिवपिंडीचं पूजन करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. महाशिवरात्री दिवशी अवश्य अशा प्रकारे आपल्या घरामध्ये शिवपूजन हे झालं पाहिजे. त्यानंतर कापसाचं जे वस्त्र आहे, पांढरं वस्त्र नेहमी शिवपिंडीवर आपल्याला अशा प्रकारे अर्पण करायचं आहे.
आणि आता बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्ही बेलपत्र अर्पण करा. 108 बेलपत्र तुमच्याकडे असतील तर शिवाची 108 नावे घेत तुम्ही ही बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करा. त्यानंतर धोत्र्याचं फळ जर तुम्हाला मिळालं तर अवश्य ते शिवपूजनामध्ये वापरा. शिवाला धोत्र्याचं फळ जे आहे ते अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, त्याचबरोबर गोकर्णाचं फूल तुमच्याकडे असेल तर शिवपूजनामध्ये उद्या महाशिवरात्री दिवशी ते आपल्याला अवश्य वापरायचे आहे. फक्त चुकूनही आपल्याला तुळस आणि केतकीचं जे फूल असतं पांढरं ते अर्पण करायचं नाही, हे लक्षात घ्या. पांढरी फुलं तुम्ही बाकीची कुठलीही अर्पण करू शकता. पांढऱ्या फुलांना विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. शिवपूजनामध्ये पांढरी म्हणजे सफेद फुलं वापरणं अत्यंत शुभ समजलं जातं, त्यामुळे ही फुलं तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा, हे शिवपूजन आपल्याला उद्या महाशिवरात्री दिवशी करायचं आहे. आता शुभ वेळ तुम्हाला मी सांगते. उपवास तुम्हाला सकाळपासूनच करायचा आहे, पण शिवपूजन जे आहे ते आपल्याला संध्याकाळी 6:19 ते तुम्ही रात्री 12:39 हे शिवपूजन करू शकता. या शुभमुहूर्तामध्ये शिवपूजन करून आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचं वाचन करायचं आहे किंवा ते ऐकायचं आहे. शिवलीलामृत ग्रंथ नसेल तर तुम्ही या महाशिवरात्री दिवशी अवश्य शिवलीलामृत ग्रंथ आणा, त्याचं वाचन करा, पठण करा किंवा शिवलीलामृत या ग्रंथामधला 11वा अध्याय तरी आपल्याला पठण करायचा आहे. यामुळे अखंड शिवकृपा आपल्यावरती राहते आणि भोलेनाथांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात कशाचीच कमतरता राहत नाही. या ठिकाणी पाण्याचे भरीव चौकोन काढायचे आणि त्यावर नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य म्हणून साखर, खडीसाखर, त्याचबरोबर दूध साखर हे देखील ठेवू शकता. सुकामेवा तुम्ही ठेवू शकता. जी फळं असतात तर ती पण तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. उपवास करणार असाल तर आपल्याला संपूर्ण दिवसभर हा उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 27 फेब्रुवारीला गुरुवारी सकाळी हा उपवास सोडायचा आहे. 12च्या आत तुम्ही 27 फेब्रुवारीला गुरुवारी महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. महाशिवरात्रीच्या उपवासाला बऱ्याच ठिकाणी भगर म्हणजेच वरईचा तांदूळ जो आहे तो खाल्ला जात नाही. तुमच्या भागामध्ये जर अशी पद्धत असेल तर तुम्ही देखील खाऊ नका, पण जर खात असतील वरई तर तुम्ही तो खाऊ शकता.
त्यानंतर बघा, असं पूजन झाल्यानंतर कापूर आरती करायची आहे. पहिल्यांदा गणपतीची आरती करायची, नंतर शंकराची आरती आपल्याला करून घ्यायची आहे. महाशिवरात्री दिवशी जागरण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे असं शिवपूजन शुभ वेळेत करून तुम्ही शिवलीलामृताचा ग्रंथ जो आहे तो अशा प्रकारे रात्री वाचू शकता किंवा ज्या शुभ वेळेमध्ये वाचू शकता. जो कोणी महाशिवरात्री दिवशी जागरण करतो तर त्याला शंकर आणि पार्वतीचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही असे समजले जाते. हे महाशिवरात्रीचे व्रत कोणीही करू शकते, महिला पुरुष कोणीही हे व्रत करू शकतात. सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केले तर त्यांना सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या इच्छापूर्तीसाठी जर हे व्रत केले तर नक्कीच तुमची इच्छा भविष्यकाळामध्ये या व्रतामुळे पूर्ण होते किंवा काहीतरी चांगले मार्ग ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मिळू शकतात. पती पत्नीने जोडीने हे व्रत केल्यास त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी येत नाही आणि नेहमी प्रेमाचं नातं त्यांच्यामध्ये राहतं. त्यामुळे पती पत्नीने जोडीने व्रत केले तर अत्यंत शुभ समजण्यात आलेले आहे. अविवाहित महिला किंवा मुली ज्या आहेत तर त्या चांगला जोडीदार मिळवण्यासाठी हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर अविवाहित मुलं देखील हे व्रत चांगली पत्नी मिळवण्यासाठी करू शकतात. संतती प्राप्ती होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत हे करू शकता. आणि उपवास न करता देखील अशा प्रकारे तुम्ही शिवपूजन महाशिवरात्री दिवशी करू शकता. तर बघा, अशा प्रकारे हे महाशिवरात्रीचे शिवपूजन तुम्ही अवश्य तुमच्या घरामध्ये केले पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्नपदार्थ करायचे आहेत. कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण बनवायचं आहे आणि तो नैवेद्य दाखवूनच मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. महिलांना जर मासिक पाळी असेल तर त्यांनी शिवपूजन करू नये, फक्त तुम्ही उपवास करू शकता. सुतक असेल, विटाळ असेल तरी देखील आपल्याला शिवपूजन करता येणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच अशी ही सोप्या पद्धतीने शिवपूजा उद्या महाशिवरात्रीला कशी करायची हे सर्वांना कळेल.